बरसणांच्या सणांच्या सीझन मध्ये सोन्याचे भाव गगनाला भिडत असताना मात्र घरात सण असताना सोने खरेदीशिवाय आपला कुठलाही सण पूर्ण होत नाही तर गणेशोत्सवाच्या निमित्ताने बाजारात अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे दागिने गणेश साथीचे वेगवेगळ्या पद्धतीचे वाण सध्या बाजारात उपलब्ध आहेत आणि आकर्षक अशा या वाणाच्या खरेदीला ग्राहकांची चांगलीच पसंती असल्याचं पाहायला मिळत 이렇게 <susurra> 이들서여러니다